इचलकरंजी शहराला कृष्णा योजनेतून 6-7 दिवसातून एकदा पाणी पुरवठा होतो, तर पंचगंगेचं पाणी पिण्यायोग्य नाही. त्यामुळं शहराला शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा करावा या मागणीसाठी आज ज्येष्ठ नागरिक भगतसिंग ग्रुपच्या वतीनं रमेश पाटील यांनी प्रांत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केलं. मुख्यमंत्र्यांनी इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी 10 दिवसात बैठक बोलावली नाही तर कायदेशीर मार्गानं लढा उभारण्याचा इशाराही देण्यात आला. इचलकरंजी शहराला कृष्णा आणि पंचगंगा नदीतून पाणी पुरवठा केला जातो. त्यापैकी कृष्णा योजनेला वारंवार गळती लागत असल्यानं 6-7 दिवसातून एकदा पाणी पुरवठा होतो, तर पंचगंगा नदीचं पाणी प्रदूषित असल्यानं जलचरही मृत्युमुखी पडत आहेत. हे पाणी पिण्यायोग्य नसल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. महापालिका प्रशासन वर्षातून केवळ 90 दिवस पाणी पुरवठा करत असली तरी 365 दिवसांची पाणीपट्टी वसूल करते. इचलकरंजीला वारणा पाणी योजना मंजूर झाली, पण नागरिकांच्या विरोधामुळे ती पूर्ण होऊ शकली नाही. आता सुळकूड योजना मंजूर झाल्यावरही दूधगंगा नदीकाठचे नागरिक विरोध करत आहेत. इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्यावरून मोठं राजकारण सुरू असून त्यात जनता भरडली जातीये. पाण्यासाठी अनेक मोर्चे, आंदोलनं करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. त्यामुळे इचलकरंजीकर भारतात राहतात की पाकिस्तानात असा प्रश्न उपस्थित करत नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणीपुरवठा करावा या मागणीसाठी ज्येष्ठ नागरिक भगतसिंग ग्रुपच्या वतीनं रमेश पाटील यांनी आज प्रांत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केलं. आंदोलनस्थळी ठेवलेल्या रिकाम्या घागरी नागरिकांचं लक्ष वेधून घेत होत्या. इचलकरंजीचा पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी 10 दिवसात बैठक बोलावून हा प्रश्न सोडवावा, अन्यथा कायदेशीर लढा उभा करू असा इशारा रमेश पाटील यांनी दिला.
10 वर्षे झाली इचलकरंजी शहराला दूषित पाणी मिळतंय, त्यामुळं रोग होतोय. गेली 10 वर्षामध्ये अनेक लोक कावीळ होऊन मृत्यू पडलेले आहेत. तरी देखील हे शासन, लोकप्रतिनिधी, परत महानगरपालिका हे पूर्ण दुर्लक्ष करत आहे. इचलकरंजीला प्रामाणिकपणानं आम्हाला एक कुठली तरी का असेना शुद्ध पाणी आम्हाला देण्यात यावे. ह्या 10 दिवसात मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब मिटिंग बोलावी. आम्ही ज्येष्ठ नागरिक मंत्रालयात येऊ शकतो. तरी ते त्या पद्धतीनं जर नाही झालं तर जरांगे पाटील कशा पद्धतीनं कायदेशीर रूपानं आंदोलन केले त्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करणार.
या आंदोलनाला इचलकरंजी बार असोसिएशन यासह विविध संघटना, नागरिकांनीही पाठिंबा दिला. या आंदोलनात किरण कटके, राजाराम धारवट, सुकुमार चौगुले, अनिल होगाडे, दीपक माच्छरे, अशोक चौगुले, शरद चव्हाण, वसंत हिरुगडे, रमेश कांबळे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते.